तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. जर मित्रांनो तुम्हाला work from Home जॉबची गरज असेल, म्हणजे घरबसल्या जॉब करायची असेल मित्रांनो तुम्हा तुम्हाला आणि तुम्ही जर बारावी पास विद्यार्थी असाल, स्त्री किंवा पुरुष, वयाचं बंधन नाही, तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही मला कॉल करून किंवा मेसेज करून माहिती मिळवू शकता. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्याआधी जर तुम्ही O B C, S C, S T, V J N T आणि एस बी सी कॅटेगरीतील विद्यार्थी असाल आणि विकलांग विद्यार्थी असाल तर या योजनांच्या सर्व माहितींसाठी आणि नोकरी संबंधित सर्व माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, अमृतमार्फत एक महत्त्वाची अपडेट आली आहे. माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक्स तथा उच्च कार्यक्षमता संगणक प्रशिक्षण योजना C-DAC. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता इथे अर्ज करा. अर्जाची लिंक मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल नक्की चेकआउट करा. तर बघू शकता योजनेचे उद्देश आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृत लक्षित गटातील जातींच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना माहिती तंत्रज्ञान, उच्च कार्यक्षमता संगणक, ग्रीड आणि क्लाउड संगणक, बहुभाषीय संगणक, व्यावसायिक इलेक्ट्रॉनिक सॉफ्टवेअर तंत्रज्ञान, सुरक्षा, सायबर सुरक्षा आणि सर्वव्यापी संगणक प्रशिक्षणाद्वारे उद्योगाभिमुख रोजगार व स्वयंरोजगार निर्मिती करणारे प्रशिक्षण देणे. त्यानंतर लाभार्थीचे गट इथे दिलेले आहे. राज्यातील खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठलीही स्वतंत्र शासकीय संस्था महामंडळामार्फत अशा योजनांचा लाभ मिळत नाही, अशा अमृतच्या लक्षित गटातील जातीचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील युवक युवती जे सदर प्रशिक्षणासाठी इच्छुक असून निश्चित केलेली अर्हता धारण करतात. तर चला तर आपण लाभार्थी पात्रता निकष जाणून घेऊया. तर अर्जदारांनी अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषाची पूर्तता करणे बंधनकारक आहे. अर्जदाराचे वय अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष दरम्यान असावे मित्रांनो. अर्जदार हा सीडॅकची ही पूर्वचाचणी परीक्षा उत्तीर्ण असावा मित्रांनो. अर्जदाराच्या आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, I F S C code, रद्द केलेला चेक जोडणे आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता जाणून घेऊया आपण. तर बघू शकता इथे पदव्युत्तर पदविका प्रशिक्षणासाठी शैक्षणिक अर्हता पदवी यासाठी दोन दोन अर्हता लागणार आहे मित्रांनो तुम्हाला. एक तुम्हाला पदव्युत्तर पदविका प्रशिक्षणासाठी शैक्षणिक अर्हता लागणार आहे. त्यानंतर बघू शकता इथे सर्टिफिकेट कोर्स प्रशिक्षणासाठी शैक्षणिक अर्हता. तर चला तर आपण पहिली अर्हता जाणून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो इथे graduate in engineering technology, I T, computer science, electronic, telecommunication, electrical instrument and others तुम्ही असायला पाहिजे मित्रांनो. त्यानंतर ऑर दिलेला इथे जर तुम्ही एम एस सी किंवा M S in computer science, I T, electronics, other equivalent degree असेल तुमच्याजवळ तर तुम्ही या योजनेसाठी अप्लाय नक्की करू शकता. तर मित्रांनो सर्टिफिकेट कोर्ससाठी शैक्षणिक अर्हता आपण जाणून घेणार आहोत. Candidate with any engineering and science graduate. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर mathematics up to tenth and plus two, म्हणजे मित्रांनो तुम्हाला जर बारावीत मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट असेल आणि तुम्ही इंजिनियर किंवा सायन्स ग्रॅज्युएट स्टुडंट असाल तर या कोर्ससाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघू शकता इथे लाभासाठी अर्ज करण्याची पद्धत अमृत C-DAC यांच्या संयुक्त विद्यमाने लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी अमृतच्या या संकेतस्थळावर तुम्हाला अप्लाय करावं लागेल मित्रांनो ऑनलाईन. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल व्हिजिट करून तिथे तुम्ही अर्जाची लिंक करून अप्लाय नक्की करू शकता. तर मित्रांनो बघू शकता इथे graduate diploma in advance computing, त्यानंतर graduate diploma in mobile computing, त्यानंतर graduate diploma in image system design, त्यानंतर artificial intelligence, big data analytics.
त्यानंतर graduate diploma in in I T infrastructure system and security. तर मित्रांनो, सर्टिफिकेट कोर्ससाठी उपलब्ध कोर्सपैकी खालील कोर्सची अमृत योजनेच्या लाभासाठी निवड केलेली आहे. तर बघू शकता, हे जे आहे हे डिग्री स्टुडंटसाठी कोर्सेस आहे मित्रांनो. जर तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे असेल तर सर्टिफिकेट कोर्ससुद्धा अवेलेबल आहे. तर बघू शकता इथे course in network security, software testing, network administration, Java programming, advance web technology यांसारखे कोर्ससुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पसंतीनुसार कोर्स चूज करू शकता. बघू शकता इथे लाभार्थी निवड प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना कोणताही प्रत्यक्ष थेट आर्थिक अनुदेय नसून केवळ प्रशिक्षण शुल्क स्वरूपात अर्थसहाय्य अंतर्भूत आहे मित्रांनो. योजनेसाठी सी डॅक संस्थेच्या अमृत संस्थेच्या निकषानुसार लाभासाठी पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्याचे त्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमानुसार प्रशिक्षण शुल्क सी डॅक संस्थेत अनुदेय आहे. त्यानंतर मित्रांनो, पूर्व चाचणी परीक्षेच्या पूर्वतयारीचे शुल्क, सुरक्षा ठेव शुल्क लाभार्थ्यांनी स्वतः भरायचे आहे. अमृतच्या निकषानुसार पात्र ठरणाऱ्या प्रशिक्षणार्थी त्यांचे निवासाचे व इतर अनुषंगिक खर्च सुरुवातीला स्वतः करावा. सी डॅक संस्थेने याबाबत व्यवस्था केल्यास त्यांनी त्यांचे उमेदवार निहाय देयक सर्व तपशिलासह अमृत कार्यालयात सादर करावे. त्यानंतर प्रत्यक्ष खर्चाच्या पुरवठ्यानुसार दस्तऐवज सादर केल्यावर प्रत्यक्ष मासिक खर्च जास्तीत जास्त सहा हजार रुपये देण्यात येईल मित्रांनो. तर बघू शकता इथे प्रति लाभार्थी प्रतिमाह यापैकी जे कमी असेल त्याप्रमाणे बहिस्थ उमेदवारांना त्यांच्या मागणीनुसार प्रतिपूर्ती निधी अनुदेय राहील व त्याचे आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येईल मित्रांनो. ठीक आहे, सहा हजारपर्यंत तुम्हाला रक्कम मिळू शकते मित्रांनो अमृत संस्थेमार्फत. जर तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करायचं असेल मित्रांनो, त्याचे लिंक आपल्याला तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. आणि अशाच प्रकारच्या सर्व योजनांच्या माहितीसाठी आणि गव्हर्नमेंट जॉबच्या व्हॅकन्सीसाठी नोकरीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्हाला जर वर्क फ्रॉम होम जॉबची गरज असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. धन्यवाद.